शिरढोण गावच्या शिरपेचात मानाचा तुरा, युवा उद्योजक याची यशस्वी गगनभरारी. हल्ली उद्योजक म्हटलं की पैसा, गाडी, प्रॉपर्टी असा डामडौल आलाच म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. परंतु याला अपवाद ठरलाय तो पंढरपूर तालुक्यातील शिरढोण येथील युवा उद्योजक अमोल उर्फ अमर भुसनर. घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची आणि दयनीय अवस्थेत असताना देखील आपण एक व्यावसायिक व्हायचं असा विश्वास ठेवून पंढरपूर शहरातील लिंक रोडवर असणाऱ्या सिद्धिविनायक व्हील अलॉटमेंट या दुकानाच्या माध्यमातून हजारो वाहन चालकांच्या विश्वासास पात्र राहून सेवा करत आपला व्यवसाय वाढवला. आपल्या व्यवसायाशी प्रामाणिक राहून काम करत असताना योकोहामा टायर्स कंपनीकडून दखल घेऊन दिनांक 8 डिसेंबर ते 10 डिसेंबर 2024 या 3 दिवसाच्या दौऱ्यासाठी त्यांची निवड दुबई येथील अभ्यास दौऱ्यासाठी झाली. अमर भुसनर आणि त्यांच्या कुटुंबियांचा आपल्या व्यवसायाशी संबंधित असलेला प्रामाणिक प्रयत्नच एक आदर्श युवा उद्योजक घडवू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरणच समोर मांडलंय. त्यांना आई वडील व भाऊ व पत्नी यांची मोलाची साथ मिळते. अत्यंत प्रतिकूल परिस्थिती आणि हालाकीच्या परिस्थितीतून मार्ग काढत वरती आलेल्या या कुटुंबाची प्रगती वाखाणण्याजोगी आहे. अशा या युवा उद्योजक अमर भुसनर यांची निवड दुबई येथील अभ्यास दौऱ्यासाठी झाल्यानं सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. कुशल आणि होतकरू युवा उद्योजक अमर उर्फ अमोल भुसनर यांना Lokshakti Times news network परिवाराकडून दुबई येथील अभ्यास दौऱ्यास हार्दिक हार्दिक शुभेच्छा.